जगाचा पोशिंदा तो बळीराजा विविध संकटांचा सामना बाराही महिने करत असतो. संकट त्याच्या पाचवीलाच पुजलेले आहेत. आता इथं आपण पाहतोय एक एकरच्या आसपास फ्लॉवरचा प्लॉट आहे. बाजारभाव नसल्यामुळे की विविध प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे अक्षरशः या फ्लॉवरच्या बागामध्ये ट्रॅक्टर फिरवलेला आहे. भांडवल क- खर्च खूप येतो, औषधांचा खर्च येतो, सुरुवातीला मशागतीचा खर्च येतो आणि जर बाजारभाव नसेल किंवा रोगांचा प्रादुर्भाव प्रमाणापेक्षा जास्त झाला तर दुसरा पर्याय नाही. भाऊ, काय सांगाल तुम्ही आता एवढ्या चांगल्या फ्लॉवरमध्ये आज तुम्ही ट्रॅक्टर फिरवलाय, काय नेमकं त्यामागे म्हणजे काय अडचण काय?
हे पावसामुळे, निसर्गामुळे झालेली आहे. पाऊस अतिप्रमाणात, हां,
म्हणजे मे महिन्यात जो पाऊस झाला ते.
अतिप्रमाण
अतिप्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळं सारखा पाऊस पडत राहिल्यामुळे या मालावर घाण्या रोग आला.
आता हे किती एकर क्षेत्र आहे?
हे दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर. किती भांडवल?
याला सत्तर हजार रुपये भांडवल.
मग आता तुम्ही ही फ्लॉवर काढून टाकणार, पुन्हा वावराची मशागत करणार, दुसरं पीक घेणार, हा सगळा खर्च किती होणार?
खर्च काही नाही आहे, हे लेवल एकूण एक आहे. अं, मजुरी पण परवडत नाही.
तोटा काही नाही का?
नाही, तोटाचे ना पूर्ण.
मग मी तेच तुम्हाला सांगतोय, अगोदर तुमचे सत्तर हजार पाण्यात, मशागत पाण्यात, आता पुन्हा रोटर मारायचा, पुन्हा वावर तयार करायचं, खर्च किती होणार?
परत आता खर्च पंचवीस तीस हजार रुपये होणार.
आता काय करणार पुन्हा?
आता वैतागून ऊस लावून टाकणार.
अच्छा, ऊस लावणार.
हा, ऊस लावणार.
ऊसाला पर्याय नाही आता.
ऊसाला पर्याय नाही, म्हणजे दोन रुपये कमी पण ते हक्काचे.
आता इकडे मिरची आहे, फ्लॉवर आहे, टोमॅटो आहे, कोबी आहे, विविध प्रकारची पिकं घेतली जातात. प्रामुख्याने आता तुम्ही ऊसाका पण वळणार आहे. कुठल्या पिकाला शाश्वत हमी बाजारभाव किंवा तेच पीक केलं पाहिजे?
नाही, ज्याच्याकडे क्षेत्र जास्त त्याने थोडा ऊस लावला पाहिजे, कारण ते म म्हणजे भांडवल पण नाही लागत, बाकीच्या खर्चाच्या तुलनेत थोडंसं अ, खर्च मागं पुढं झाला तर हे होतं, म्हणजे काहीतरी शिल्लक राहते मागं.
खर्च लिमिटेड राहतो.
आता मजुरी झाली सातशे रुपये. आता मी आता मी ही फ्लावर परवाच्या दिवशी
सातशे रुपये बाहेर रोज घेतो.
आता हा जो कांद्याचा कांदा आहे आपल्या समोर, याला नेमकं काय झालंय?
काढली,
गाणे रोग आला.
याच्यावर ते पाऊस जास्त सारखा रा चालू राहिल्यामुळं घाण्या रोग आला.
अच्छा, आणि घाण्या रोग म्हणजे काय सोप्या भाषेत काय होतं? घाण्या रोग येतो म्हणजे कांदा सडतो का?
अ, सडून जाणे, सडून सडून जाणे. हा, सडून जाणे, कांदा सडतो.
अच्छा, कांदा सडतो. आता मला सांगा, आपण एवढा खर्च करतो, हा सगळा पाण्यामध्ये जातो, योग्य बाजारभाव मिळत नाही, शासनाने काय करणं अपेक्षित आहे?
पंचनामा करून
पंचनामा करून शेतकऱ्याला काहीतरी नुकसान भरपाई दिली पाहिजे.
याचे पंचनामे नाही झाले?
इकडं पंचनामाला आलंच नाही कोणी अजून.
नाही झाले.
अच्छा, इकडे आलेच नाही. आता तुम्ही तर नांगरून टाकले, मग आता कोणाला तर त्याला दाखवायचं काय?
नाही नाही, ते पंचनामे जरी केले नाही केले तरी
पंचनामा इकडे करतीच नाही पहिले.
आलो तुमच्याकडे येतो.
पण अं, काही इथं म- हेच प- सरकारी अधिकारी येतीच नाही.
आता मे महिन्यामध्ये हा पाऊस पडलेला आहे, आ- याच्या अगोदर कधी एवढा मे महिन्यात पाऊस झालाय अवकाळी?
नाही, पहिल्यांदाच झालेलं आहे असं.
भाऊ, तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही एक शेतकरी आहे, या शेतकऱ्यांनी फ्लॉवरमध्ये रोटावेटर फिरवलेलं, ट्रॅक्टर फिरवलेला आहे. अ, मोठं नुकसान आहे. जगाचा पोशिंदा आपण बळीराजा म्हणतो, जगाचा पोशिंदा, काय त्याची अवस्था?
आज तसं जर पाहिलं तर आज एवढं लाखा रुपयांनी खर्च करून जर अतिवृष्टीमुळे कशामुळे जर एवढी नुकसान होत असली तर याच्यात शासनाने पंचनामे करून ना दुसरे भांडवल आपण दुसरा माल उभा करू शकतो. आज तरी थोडीफार मदत केली पाहिजे.
तर मे महिन्यामध्ये इकडे खूप पाऊस झाला. अ, कुठल्या कुठल्या पिकांचं साधारण काय काय नुकसान झालं?
जास्त प्रमाणात टोमॅटो, मिरची, फ्लावर या पिकांचं जास्त नुकसान झालं.
मग त्याचे पंचनामे करावेत, भरपाई मिळावी अशी मागणी केली नाही?
जरी मागणी केली तरी गावातल्या गावात तिथं दोन तीन पंचनामे होतात. इकडं थोडं गावापासून लांब पडतं आमलेश्वर, आणि त्यात मध्ये रस्त्याचं थोडं <clears throat> खराब आहे, त्याच्यामुळे इकडे यायला कोणी शक्यतो.
हा कुठला मळा आहे? मग रस्ता कसाही असला तरी शेवटी शेती पीक आहे, अधिकाऱ्यांनी येऊन पाहिलं पाहिजे. नुकसान झालं असेल तर पंचनामा करून शासन जो काय पुढे निर्णय घेईल त्यात सहभागी करून घेतलं पाहिजे ना.
पंचनामा तर केला पाहिजे, पण पंचनामा इकडे पंचनाम्याला कोणी येत नाही. किंवा <clears throat> नुस पंचनामा होणं पहिले तर गरजेचं आहे. नुकसान भरपाई भेटन नाही भेटन ते पुढला बात आहे, पण पहिले पंचनामे. <clears throat> आता पाऊस झाले जवळजवळ पंधरा दिवस पाऊस उघडला आहे, पंधरा दिवसात किंवा पंचवीस टक्के तर प पंचनामे व्हायला लागत होते ना इकडं. अजून इकडे पंचनाम्याला कोणीच नाही.
आता मला सांगा, टोमॅटोचे बाजार पडले, वाढले, परत पडले, आता पुन्हा वाढले. इकडे टोमॅटो पिकाची काय परिस्थिती आहे?
टोमॅटो पिकाला घाण्या काळा डाग जास्त प्रमाणात आला होता आणि मिरचीला आगसा व्हायरस हे प्रमाण जादा होतं.
काय राजकारणाची तुम्हाला जर आवड आहे का, शेतकरी जरी असले तरी?
नाही, राजकारणापासून लांब आहे.
बरं, कुठल्या नेत्यांना ओळखता रा- राज्यस्तरावरच्या?
हे त्यांना तसं अमोल कोल्हेला ओळखतो, शरद सोनवणेला ओळखतो.
अच्छा, म्हणजे दोन्ही लोकप्रतिनिधींना ओळखता. मग त्यांची काही जबाबदारी नाही का जर पंचनामे होत नसेल तर अधिकाऱ्यांना सांगायला?
त्यांनी पण थोडं लक्ष घातलं पाहिजे. आज बळीराजा जगला तर सगळे जगतील.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे नाव ऐकू नका?
हो.
आता ह्या दोन भावांनी एकत्र यावं अशी चर्चा सुरू झाली. काय एकत्र यायला हवं का इंटरेस्ट नाही?
यायला यायलाच हवं.
कशासाठी एकत्र यायचं?
मराठी माणसासाठी काहीतरी होईल.
म्हणजे मराठी माणसासाठी. आता इकडे शरद पवार, अजित पवार, काका पुतणे विभक्त झाले, पुन्हा आता जवळ यायला लागले, त्यांनी एकत्र यायला हवं?
आले तर चांगलंच आहे. आज <clears throat> आपण म्हणतो हा पक्ष झाला, तो पक्ष झाला, पक्ष <clears throat> फोडणारी तेच आहे.
आणि ह्याच्यात वाद कोणचा होतात, हे बाकीच्या लोकांचा होतात.
आता मला एक सांगा, शरद सोनवणे तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचं काम कसं आहे, कसं राहिलंय सगळ्यांना माहिती आहे. माजी आमदार अतुल बेनके, सत्यशील शेरकर, शरददादा सोनवणे या तिघांपैकी उजवा कोण वाटतो सर्वसामान्य माणसांसाठी?
सर्वसामान्य माणसासाठी तसे आत्ता जे कामं आहेत त्याच्यामध्ये शरदाचे चांगले आहेत, राष्ट्रवादीचे बरोबर आहेत,
सत्यशील दादा राष्ट्रवादी दोन आहेत, मग अतुल बेनकेंचा कितवा नंबर, दुसरा का तिसरा का पहिला?
चांगले आहेत. सत्यदेव शेरकर पण कारखाना वगैरे झालं, ऊसतोड झालं, सगळं व्यवस्थित सांभाळतात. त्यांचंसुद्धा कारखान्याच्या आपल्या ऊसाच्या बाबतीत काम चांगलं आहे.
कारखाना म्हणून चांगला, तालुक्यात इतर प्रश्न सोडवण्यासाठी
त्याच्यात त्याच्यात पण चांगले
शेरकर कुठल्या पक्षात माहिती आहे का?
आहे. शरद आपल्या शरद पवार.
सध्या ते सक्रिय पण दिसत नाहीत पवार साहेबांच्या पक्षात.
आता त्यांच्या मागं कारखान्याचा लोड बी बी जास्त आहेच ना,
विधानसभेला ते दारोदार फिरले, लोकांना मतदान आम्हाला करा असं म्हणाले. मग आता पक्ष काल त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन झाला, तिथं ते दिसले नाही. आता कारण काय वेगळं असेल, पण हल्ली जरा ते जरा पक्षापासून दूर दिसतात,
त्याच्यात तर काय आपण एवढे हे नाही.
काय माहीत नाही. भाऊ तुम्ही काय सांगाल? आता ठीक आहे, तुम्ही शेतकरी आहात, आपण पेपर वाचतो, टी व्हीला पाहतो, श शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यायला पाहिजे का?
आले तर चांगलंच आहे, कामं होतील.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे सुद्धा एकत्र यावेत असे प्रयत्न सुरू आहेत. काय एकत्र आले तर काय होईल आणि एकत्र यायला हवं का?
एकत्र तर यायलाच पाहिजे, पक्ष मोठा होईन, मराठी माणसांना मराठी माणसांचा पाया भक्कम होईन.
आता मागच्या पाच वर्षामध्ये अतुल बेनके आमदार होते, त्याच्या मागच्या वर्षी पाच वर्ष शरद सोनवणे आमदार होते, आता पुन्हा शरद सोनवणे आमदार झाले. अतुल बेनकेंचं काम उजवं का सोनवण्यांचं काम उजवं?
नाही, सोनवण्यांचं काम उजवं आहे.
काय त्याची कुठली कुठली कारणं? म्हणजे
नाही, ते कोणी पण गरीब मोठा छोटा कोणी गेलं तर त्यांची कामं करतात ते.
अच्छा, कामं करतात. मग सत्यशील शेरकरांचा कितवा नंबर?
दुसरा.
मग सत्यशील शेरकरांनी कुठले प्रश्न जनतेच्या मार्गी लावले?
कारखान्याचे, परत अ, ऊस वेळेवर तोडून नेला पाहिजे.
लावले पाहिजेत आणि कुठले लावतायत?
नाही, त्यांचं काम चांगले आहे कारखान्याच्या बाबतीत पण, आणि आता त्यांच्या कारखाना पण असल्यामुळे अ, बाकीचं पण अ, शरद पवार गटाचं त्यांना काम करणं भागच आहे.
आता एफ आर पीचे पैसे अजून शेतकऱ्यांना मिळाले नाही, शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय.
नाही, भेटतात पण अ, आता आपला पण ऊस असतो ना, भेटतात पैशाचे काही प्रॉब्लेम.
आता बाजूचा जो भीमाशंकर कारखाना आहे त्याचे एफ आर पीचं पैसे त्यांना खात्यावर जमा केले, आपले मात्र अजून मिळाले नाही.
हा, ते एक प्रॉब्लेम आहे, त्या कारखान्याचा नाही आहे तो प्रॉब्लेम. आणि शंभर दीडशे रुपयाने त्यांचे पण रेट जास्त आहेत.
काय म्हणजे आपण कमी कुठं पडतो?
भीमाशंकरवाल्यांचे. आपण अ, कमी पडतो म्हणजे का त्यांनी पण याच्यात अ, व्यवस्थित लक्ष घातलं पाहिजे शेतकऱ्यांच्या बाजूने, शेरकरांनी.
शेरकरांनी. अतुल बेनके कुठं कमी पडले म्हणून त्यांचा पराभव झाला?
अतुल बेनके म्हणजे आता त्यांना एकदा संधी दिली होती,
शरद सोनवणे चौदा ते एकोणीस संधी दिली होती,
आपण ते पण कामाचे आहेत ना.
मग अतुल बेनकेंचं चुकतं कुठे? म्हणजे लोकांनी त्यांना का नाकारलं? शरद पवारांना सोडलं म्हणून का माणूस कामाचा नाही म्हणून?
नाही, सगळ्याच बाबतीत चूक झाली त्यांची. स- पवार साहेबांना सोडलं आणि छोटाल्या मोठाल्या यांचे असे म्हणजे ते कसं आता मी तुमच्याशी आलो, दोन शब्द प्रेमाने बोललो, काम होऊ न हो, पण त्यांनी याच्यात सक्रिय व्हायला पाहिजे. तसंच शरददादांचा जो छाप पडतो तसा अतुल बेनकेंचा छाप पडत नाही.
बेनकेंनी काय केलं तर प्रगती होईल?
त्यांनी सामान्यांमध्ये अ, व्यवस्थित काम केलं पाहिजे सगळ्यांना धरून.
आता एकोणतीसला सत्यशील शेरकर आमदार झालेले आवडेल, बेनके आवडेल की सोनवणे आवडेल?
नाही, एकदा सत्यशील शेरकरांना चान्स मिळाला पाहिजे, ते पण मिळायलाच पाहिजे.
मिळाला पाहिजे. आता आपले पंचनामे झाले नाही. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांचं काम चांगलं आहे तुम्ही म्हणताय, ते चांगलं आहे, पण आता जे आहे ते आहेच आहे, पण पंचनामे नाही झाले.
नाही झाले, व्हायला पाहिजे.
मग आता काय आमदार सोनवणे यांच्याकडे काय मागणी?
हा म्हणजे शेतीचे हे नुकसान झालेले आहे, तुम्ही पण शेतकऱ्याकडे जरा लक्ष द्या.
जगाचा पोशिंदा सध्या खूप अडचणीमध्ये आहे. मध्यंतरी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे लोकांच्या अशा पिकांची धुळदाण उडालेली आहे. म्हणजे हे फ्लॉवर सोन्यासारखं पीक पावसामुळे खराब झालं, घाण्या रोग आला. आता बाजारभाव प्रचंड कमी आहे, म्हणजे तोडणीचा खर्च, वाहतुकीचा खर्च शेतकऱ्याला परवडत नाही. याचे पंचनामे व्हायला हवेत. कामगार तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा तहसील विभागाचे संबंधित अधिकारी असतील, कृषी विभाग असेल, यांनी इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुद्धा लक्ष घालून शेतकऱ्यांना साथ द्यायला हवी. विद्यमान आमदार शरद सोनवणे यांचं काम चांगलं आहे, अजूनही असे शेतकरी म्हणतायत. त्याचबरोबर उद्धव आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायला हवं. काका पुतणे म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे जरी एकत्र आले तरी चांगली गोष्ट होईल. अतुल बेनके यांचा जनतेशी संपर्क कमी पडतोय, भविष्यकाळात ते संपर्क वाढवतील असंही म्हटलं जाते. सत्यशील शेरकर यांना एकदा आमदारकीची संधी द्यावी. कारखाना त्यांनी चांगला चालवलेला आहे, एफ आर पीचे पैसे राहिलेले ते सुद्धा शेतकऱ्यांना मिळायला हवं. शेतकरी जरी जाहीरपणे काही बोलत नसले तरी ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतात. शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. यांना असं आपण काही बळ उचकत नाही, सोनवण्यांची बाजू घ्या आणि बेनकेंना नाव ठेवा किंवा शेरकरांची तळी भरवा हा मुद्दा नाही, परंतु लोकांच्या मनात असलेला कल, लोकांच्या असलेल्या तक्रारी प्रशासनाकडे लक्ष देणं लोकप्रतिनिधींचं गरज आहे. जर इकडचे पंचनामे झाले नसतील तर लोकप्रतिनिधींनो तुम्ही काय करता असा प्रश्न निर्माण होतो. कदाचित तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं असेल आणि अधिकारी जर इकडे आले नसतील तर वेगळ्या पुराव्याची गरज काय? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dingore.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.